आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. साहेबांना, मॅडमना आणि त्यांच्या सर्व कुटुंबांना आदिमाया शक्ती अंबाबाई आणि श्री मल्हारी मार्तंड खंडेराया ही कार्यक्रमाला बोलवायचे तर आपल्याला यांना आशीर्वाद द्यायला आताची आता पटकन आलं पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे, निघून गेलं पाहिजे.
हा बोलवावं लागतंय की. बर बर, असं आहे काय? वा वा वा, हा हा, आता इथं अर्जंट.
कुणाला बोलवायचे? हो, अर्जंट आलं पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे आणि निघून गेलं पाहिजे.
हा बर, लगेच तुमच्या आईला बोलवून घ्या.
लगेच सांग लवकर. नेत्रा, काय झालं?
कुठं काय झालं?
काय माझं चुकलंच नाही.
नाही,
ताप आलाय का? तब्येत बरोबर नाही का?
काहीच होत नाही मला.
बँकेतले पैसे चोरी गेलेत का?
नाही
मग मोबाईल हरवलाय का?
नाही, काहीच नाही,
मग काही टेन्शन दिलंय का? माझ्या भाऊजाचं आणि तुझं मारामारी झालंय का?
काहीच नाही.
आणि मग झालं काय? घरचा राग तू माझ्यावर कशा पाय काढतोय? बहीण जरी असती तरी बी.
आपण काय कुठं राग काढलाय मी?
मी काही बोलले का आडवं?
नाही,
मग तुमची काही बोलायची गरज आहे का मला आडवं?
मी कुठं आडवं बोललो?
कोण आहे मालक पार्टीचा? बोला बाहेर.
ओ शाहीर,
इकडे या बाहेर. शाहीर या बाहेर.
या इकडे.
हा
बाहेर येऊन आता साठ वर्ष झाली मला, बाहेरच फिरतोय मी.
नव बोलणं का बोलण्याचं भिताड आहे तुमचं? हा काय वाटतंय का जीवाला तुमच्या बी?
काय घडलं काय?
हा आला त्याला आडवं बोलला, वरून तुम्ही बी आला आणि मला आडवं बोलताय का?
आडवा काय बरगाडीत ना बोलतोय काय?
अहो तोंडाने बोललंय माझ्या कानाने मी ऐकलंय,
अहो मग ती तोंडानच बोलतोय पहिल्यापासून.
पण हा माणूसच कुणाचा आहे?
आज तुम्ही ओळखला नाही काय?
मी जर ओळखला असता तर तुम्हाला विचारलं असतं का?
तोंडोळ्यावर तर बघून ओळखाय.
कुणाचा आहे हा माणूस? कुणाचा?
आमचा दहा जणाचा काय झालं? आधार स्तंभ.
दहा जणांना आधार देणारा आधारस्तंभ.
हा
मराठी भाषा आहे. पडली तिकडं, वळली तिकडं, मग वळवणारा ड्रायव्हर कसा पाहिजे?
वळतीया वळतीया तसाच पाहिजे.
चांगला पाहिजे. अहो ह्यांना म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचंय? शाहीर हा मूर्ख माणूस काय म्हणलाय माहित आहे का?
कोण मी मूर्ख आहे काय?
ही
हा ही मूर्ख आहे माणूस.
म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचं, ह्यांना आशीर्वाद द्यायला.
वा
हा मूर्ख माणूस म्हणतो
अहो जमीन दुसऱ्याची न वहिवाट तिसऱ्याची.
कसं काय झालंय का?
आई ही म्हणलाय माझ्याकडे बोट करताय तुम्ही.
ही ही मूर्ख माणूस काय म्हणला माहित आहे का?
ही मूर्ख माणूस काय म्हणला?
तुझ्या आईला बोलव
माझ्या आईला तुम्हाला वर जावावं लागल गडबडीतच.
झाडावर,
झाडावर काय कावळा आहे काय?
मंदिरावर,
हा काय माकाड आहे काय? आव वर म्हणजे स्वर्गात.
मग जायच मरायचं सांगता काय?
हा
अजून माझं तर लय राहिलं या, आणि मला पुढं घातल्याशिवाय जायचं नाही.
नाही ह्यांना घालवा पुढं.
नसते नसते
माघारी आलंय चमत्कारी आई.
हाय ना. आणि आई म्हणलं की मला राग आला.
पण आई तुमच्या एकटीची नाही, त्यांची बी आहे, यांची सुद्धा आहे.
महिला मंडळाची, रसिक बांधवांची, पाचंगे मॅडमची, साहेबांची,
त्यांची तर अगोदर आधीच
तुम्हाला मग जिथं जायचं नाही. आण ग माझा इकडं दांडा, आणि इकडं दांडा.
आई म्हणजे का अहो ही दांड्याला भेट नसतो आणि तसा रडत नसतो, नुसता कणत असतो.
नाही हा आई म्हणलं की
आई म्हणजे जगाची जगन्माता तुळजा भवानी ही आई.
मला वाटलं भांडणाचं लगेच सुरू केलं काय की ह्यांनी.
आम्हाला वाटलं आम्ही दोघं जी येडाई काय इकडं.
ओ मग मी येडी का?
बरं झालं आपणाला एक मिळालं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी ही आहे आपली मम्मी.
हा हा वा वा खरंय म्हणलं.
महिला मंडळाला जागा द्या, महिला मंडळ खाली बसा, पुरुष बांधव थोडस मागं सरका, महिला मंडळ खाली बसून कार्यक्रम ऐका आणि मग तुम्हाला जेव्हा उठून जायचंय तेव्हा मला विचारल्याशिवाय जाऊ नका मागच्या मागच. नेत्राव, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी ही आहे आपली मम्मी.
हा हा बरोबर आहे. खरंय म्हणलं.
आणि पप्पा
पालीचा खंडेराया.
जेजुरीचा खंडेराया, नळदुर्गाचा खंडेराया, बाळ्याचा खंडेराया हा आहे आपला पप्पा.
मस्त. वा वा वा. हा हा खरंय म्हणलं.
अगोदर मम्मीला बोलवायचंय का पप्पाला?
लेडीज फर्स्ट
इथं लेडीज फर्स्ट आहे.
आहे की.
माझ्या कार्यक्रमात लेडीजच फर्स्ट असतं बरं का, कारण पुरुष बांधव असतात बाहेरून आणि महिला मंडळ असते माझ्या पुढे, है की नाही?
खरंय खरंय खरंय. हा हा धावत पळतच आली पाहिजे म्हणलं, आनंदात गेली पाहिजे.
मग मम्मी कशी आली पाहिजे, आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे? वडा ढोलकीवाले
चला
वा वा भले. वडा झांजा कशी ढोलकी वा वा.
हाला जरा, हाला जरा.
महागा बसून हाला, महागा बसून. ए पोरा एक सूचना आहे बघा, सूचना अशी आहे, तुम्ही जर असा हात केला पुरुष बांधवांनी नाही का, शंभर दोनशे पाचशे दोन हजार घेऊन जर असा हात केला, एकही मुलगी, मी तर सोडा पण माझी एकही पोरगी तुमच्यापर्यंत पैसे घ्यायला येणार नाही. मालक कष्टाचं सरत नाही, चोरीचं पुरत नाही असं म्हणतात. पैसा तर सर्वच हाल प्रकारे कमवला जातो, पण विज्जतही पैसा कमवायला पाहिजे. कलाकार आहो, कष्टाचाच पैसा घेणार. हा, ज्यांना कुणाला मुरईला बक्षीस द्यायचंय त्यांनी समोर आणून ठेवायचं, बारक्या पोरापाशी द्यायचं, समोर आणून ठेवायचं, कपाळानं पैसे उचलून घेतात त्या. तुम्ही आमच्याकडे यायचं नाही, आम्ही तुमच्याकडे येणार नाही, मला माफ करा बहीण समजून, म्हणून म्हणायचं आहे. महिला मंडळ तुमच्यासारखी भक्त आहे, तिला स्वप्न पडलं आहे, ती स्वप्न गुरुला सांगत आहे, मग गुरु त्यातून मार्ग काढत आहे. तो कसा? महाराष्ट्राचे लाडके गायक साजन दादा म्हणतात, स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई, स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई. महिला मंडळ, स्वप्न पडलं ग मला का, माय माझ्या लय झालं जीवाच हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाच हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल. स्वप्न पडलं
आहा,
अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
अगं स्वप्न पडलं ग मला काल, माय माझ्या लय झालं जीवाच हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाच हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
वारा साबळ्या वाढ पाची.
पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
हे हे.
स्वप्न तरी पडलं या कस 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 सांगू तुम्हाला कस. साजन दादा म्हणता, ओ ताई स्वप्न पडला असं तसं न गुरुला माझ्या सांगू कस. स्वप्न पडला असं तसं न गुरुला माझ्या सांगू कस. अग स्वप्न पडला असं तसं गुरुला माझ्या सांगू कस. झांज हलगी न धरला बाई ताल, माय माझे लय झालं जीवाचा हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
क्या बात!
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
वा वा, क्या बात मास्तर. आहा, स्वप्न तर पडलंय महिला मंडळ, पण लय अवघड आहे. अवघड कसं आहे? साजन दादा म्हणतात, स्वप्न पडला वघड दारी नारळाचा घड. बया बया स्वप्न पडला वघड दारी नारळाचा घड. बया स्वप्न पडला वघडा दारी नारळाचा घड. महिला मंडळ माझ्याकडे लक्ष द्या, येणाऱ्या जाणाऱ्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही. म्हणून म्हणायचं रंग नारळाचा सुद्धा लालीला, अंबाबाई लय झाला जीवाचा हात. हो दे स्वप्न पडेल ग मला काल, अंबाबाई लय झाला जीवाचा हात.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं
वा वा ढोलिया, वर झाल्याला
ग मला काल, झालं जीवाचं हाल.
क्या बात.
हो दे ना मला. एवढे दिवस झाले आधी माया शक्ती माझ्या स्वप्नामध्ये आली नाही, पण काय करावं महिला मंडळ, आवसा पुनवाला मला वारा आल्याशिवाय राहत नाही. म्हणून या ठिकाणी भक्त देवीला काय म्हणत आहे? पुनव दिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
पूर्व दिशी लागला डोळा स्वप्नी राजाचा मेळा.
पुनव दिशी पुनव दिशी पुनव दिशी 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 पुनव दिशी पुनव दिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
पूर्व दिशी लागला डोळा स्वप्नी राजाचा मेळा.
बया बया पुनव दिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा. साजन दादा म्हणता बया साजनची काय ग त्या कमाल, माय माझ लय झालं जीवाचा हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
वारा झांज्या एवढ्या चांदीच्या रावळी ग, एवढ्या चांदीच्या रावळी,
एवढ्या चांदीच्या रावळी ग, एवढ्या चांदीच्या रावळी,
यरमाळ्याच्या तू डोंगरी ग, यरमाळ्याच्या तू डोंगरी,
येरमाळ्याच्या तू डोंगरी ग, येरमाळ्याच्या तू डोंगरी,
धाव पाव येडू सरी ग बया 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 बया, धाव पाव येडू सरी ग बया बया बया,
धाव पाव येडू सरी ग बया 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 बया, धाव पाव येडू सरी ग
ए धाव पाव येडू सरी ग बया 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 बया, धाव पाव येडू सरी ग बया बया बया,
धाव पाव येडू सरी ग बया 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 बया, धाव पाव येडू सरी ग बया.
ए स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, माय माझ लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
क्या बात?
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं.
अगं स्वप्न पडलं ग मला काल, माय माझे लय झालं जीवाचा हाल.